Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Om Jayanti Mangalkali Bhadrakali Kapalini Durga क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नवरात्रीचा पवित्र सण सुरू आहे. आज काही करून ही कथा ऐका. ही कथा ऐकल्यास तुमच्यासाठी पृथ्वीवरच स्वर्गमुखाचे द्वार उघडले जातील. म्हणून ही कथा खूप महत्त्वाची आहे. चुकूनही टाळण्याचा प्रयत्न करू नका. जर ही कथा तुम्ही नाही ऐकली तर तुमचे नवरात्रीचे दिवस, नवरात्रीचा उपवास व्यर्थ गेला म्हणून समजा. ही कथा ऐकल्यानंतर आज तुम्हाला दुर्गा देवीचे दर्शन घडेल. असे म्हणतात की आजच्या दिवशी ही कथा ऐकल्याशिवाय तुमचा नवरात्री सफल होत नाही. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याने तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती शंभर टक्के पूर्ण होईल, यात शंका नाही. ही कथा ऐकल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि साक्षात देवी लक्ष्मी तुमच्या घरी वास करेल. ही कथा ऐकल्याने तुम्ही अनुभवाल की तुम्हाला धनाची कधीही कमी पडणार नाही. अनुभव घेण्यासाठी तुम्हाला ही कथा शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे. घरातील रोग, दारिद्र्य, कर्ज, वादविवाद सर्व काही आजपासून नष्ट होईल. जर देवी लक्ष्मी तुमच्यावर नाराज झालेली असेल तर ही कथा ऐकताच प्रसन्नतेने तुमच्याजवळ आकर्षित होईल. लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या परिवारावर, तुमच्या मुलांवर सदैव राहील. आज जो कोणी ही कथा ऐकतो त्याला सर्वांना चांगले अनुभव आले आहेत. तुम्ही सुद्धा शुद्ध मनापासून ही कथा शेवटपर्यंत ऐका, तुम्हालाही नक्कीच अनुभव येईल. आणि जो मनुष्य या चांगल्या दिवसाचा ही कथा वाचून फायदा करून घेत नाही तो खूप साऱ्या संकटांना सामोरे जातो. त्याला खूप सारे संकटे, अडचणी जीवनामध्ये येतात. म्हणून ही कथा आवर्जून ऐका. देवीचे भक्त असाल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय मा दुर्गा लिहायला विसरू नका. नऊ दिवस नवरात्रीचे व्रत देवी दुर्गेला समर्पित आहे. एकदा बृहस्पतीजी ब्रह्माजींच्या समोर प्रकट झाले. चैत्र आणि आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी नवरात्रा याचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. उपवासाचे फळ काय, कसे केले जाते, हे व्रत प्रथम कोणी पाळले, हे सर्व प्रश्न विचारले. बृहस्पतीजींच्या प्रश्नांची उत्तरे देत ब्रह्माजी म्हणाले, अरे बृहस्पती, सजीवांच्या कल्याणासाठी तुम्ही खूप छान प्रश्न विचारला आहे.
इच्छा असलेली व्यक्तीची इच्छा माता दुर्गा, महादेव, सूर्य आणि नारायण पूर्ण करतात. जो त्यांचे ध्यान करतो तो धन्य होतो. हे नवरात्रीचे व्रत पूर्ण झाल्यावर मनोकामना पूर्ण होतील. हे व्रत केल्याने पुत्र, धन, विद्या आणि सुख प्राप्त होते. हे व्रत केल्याने रोग बरा होतो, घरात समृद्धी वाढते, वधूला पुत्राची प्राप्ती होते, सर्व पापापासून मुक्ती मिळते. जो व्यक्ती हे नवरात्रीचे व्रत पाळत नाही त्याला अनेक दुःख भोगावे लागतात. जर उपवास करणाऱ्याला दिवसभर उपवास करता येत नसेल तर त्याने एक वेळ भोजन करून नवरात्रीच्या उपवासाची कथा दहा दिवस नातेवाईकांसह ऐकावी. अरे बृहस्पती, हे महाव्रत ज्याने प्रथम केले त्याची कथा मी तुला सांगतो. ब्रह्माजी म्हणाले, प्राचीन काळी मनोहर नगरात पीठित नावाचा एक अनाथ ब्राह्मण राहत होता. तो दुर्गा मातेचा भक्त होता. त्याच्या पोटी सुमती नावाची एक अतिशय सुंदर कन्या जन्माला आली. ती सर्व गुणांनी युक्त होती. ती मुलगी आपल्या वडिलांच्या घरी मैत्रिणीसोबत खेळत असताना शुक्ल पक्षात जशी चंद्राची अवस्था वाढते तशीच वाढू लागली. दररोज तिचे वडील दुर्गा पूजा आणि होम अर्पण करत असताना तेव्हा ती नियमानुसार तेथे हजर असायची. एके दिवशी सुमती भगवतीच्या पूजेला हजर राहिली नाही. आपल्या मुलीचा असा निष्काळजीपणा पाहून तिच्या वडिलांना राग आला आणि ते मुलीला म्हणाले, अरे दुष्ट कन्या, आज तू भगवतीची पूजा केली नाहीस म्हणून मी तुझा विवाह कुष्ठरोगी किंवा गरीब व्यक्तीशी करीन. वडिलांचे बोलणे ऐकून सुमतीला खूप वाईट वाटले आणि ती आपल्या वडिलांना म्हणू लागली, अरे बाबा, मी तुझी मुलगी आहे आणि मी तुझ्या अधीन आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे कर. राजा असो, पैलवान असो, गरीब असो, तू कुणाशीही माझं लग्न करू शकतोस. पण माझ्या नशिबात जे लिहिले आहे ते होईल, कारण काम करणे माणसाच्या हातात आहे, परंतु परिणाम देणे हे ईश्वराच्या अधीन आहे. मुलीचे निर्भयपणे बोलणे ऐकून ब्राह्मणाला राग आला आणि त्याने आपल्या मुलीचे लग्न एका पेलवानाशी लावून दिले आणि अतिशय संतप्त होऊन आपल्या मुलीला म्हणाला, अरे कन्या, आपल्या कृतीचे फळ भोग. नशिबावर अवलंबून राहून काय घडते ते पहा. वडिलांचे असे कठोर शब्द ऐकून सुमती मनात विचार करू लागली, अरे असा नवरा मला मिळाला हे माझे मोठे दुर्दैव आहे. असा विचार करून ती मुलगी आपल्या पतीसह जंगलात गेली आणि त्यांनी ती रात्र त्या भयानक कुशाने भरलेल्या निर्जन जंगलात अत्यंत वेदनाने घालवली. त्या गरीब मुलीची अशी अवस्था पाहून देवी भगवती तिच्या पूर्वीच्या सद्गुणांच्या प्रभावाखाली प्रकट झाली आणि सुमतीला म्हणाली, हे गरीब ब्राह्मणी, मी तुझ्यावर आनंदी आहे. तुला पाहिजे ते वरदान मागू शकतेस. दुर्गा मातेचे हे शब्द ऐकून ब्राह्मणी म्हणाली, मला सांग तू कोण आहेस? ब्राह्मणीचे असे शब्द ऐकून देवी म्हणाली, मी आदिशक्ती भगवती आहे. मी ब्रह्मविद्या आणि सरस्वती आहे.
जेव्हा मी आनंदी असते तेव्हा मी जीवांचे दुःख दूर करून त्यांना सुख प्रदान करते. हे ब्राह्मणी, तुझ्या मागील जन्मी पुण्यप्रभावाने मी प्रसन्न झाले आहे. ऐक, मी तुला तुझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगते. तू तुझ्या मागील जन्मी निषादची पत्नी होतीस आणि तुझ्या पतीची खूप भक्त होतीस. एके दिवशी तुझा नवरा निषादाने चोरी केली. चोरी केल्यामुळे तुम्हा दोघांनाही पोलिसांनी पकडले आणि तुरुंगात टाकले. त्यांनी तुला आणि तुझ्या पतीला जेवणही दिले नाही. अशा प्रकारे नवरात्रीच्या दिवसात तुम्ही काहीही खाल्ले नाही, पाणी प्यायले नाही. अशा प्रकारे नऊ दिवस उपवास झाला. हे ब्राह्मणी, त्या दिवसात केलेल्या व्रताच्या प्रभावाने प्रसन्न होऊन मी तुला इच्छित वरदान देते. तुला जे हवे ते माग. दुर्गेचे असे बोलणे ऐकून ब्राह्मणी म्हणाली, हे दुर्गा, जर तू माझ्यावर प्रसन्न आहेस, मी तुला नमन करते. माझ्या पतीचा कुष्ठरोग बरा कर. देवी म्हणाली, त्या दिवसात जे पुण्यकर्म केले होते त्यातले एक दिवस तुझ्या पतीचा कुष्ठरोग बरा होण्यासाठी अर्पण कर. त्या सत्कर्माच्या प्रभावाने तुझा नवरा बरा होईल. अशा रीतीने देवीचे वचन ऐकून ब्राह्मण स्त्री प्रसन्न झाली आणि पतीला बरे करण्याच्या इच्छेने तिने तथास्तु म्हटल्यावर दुर्गा देवीच्या कृपेने तिच्या पतीचे शरीर कुष्ठरोगापासून मुक्त झाले. आपल्या ब्राह्मण पतीला पाहून ती देवीची स्तुती करू लागली. हे दुर्गा, दुःख दूर करणारी, आजारांना बरे करणारी, सुखी करणारी, इच्छित वरदान देणारी आणि दुष्टांचा नाश करणारी तू जगाची माता आहेस. हे अंबे, मी निर्दोष आहे. हे अंबे, माझ्या वडिलांनी एका कुस्तीपटू कुष्ठरोगीशी केले आणि मला घरातून हकलून दिले. माझ्या पित्याने मला तुच्छ मानून मी निर्जन वनात भटकत आहे. हे देवी, तू मला या संकटातून वाचवले आहेस. मी तुला नमस्कार करते, माझे रक्षण कर. त्या ब्राह्मणीची अशी स्तुती ऐकून देवी अतिशय प्रसन्न झाली आणि ब्राह्मणीला म्हणाली, हे ब्राह्मणी, तुला लवकरच उदलय नावाचा एक अतिशय बुद्धिमान, श्रीमंत आणि प्रसिद्ध मुलगा होईल. असे वरदान दिल्यानंतर देवीने पुन्हा ब्राह्मणीला सांगितले की तिला जे काही हवे असेल ते माग. सुमती म्हणाली, हे देवी दुर्गा, जर तुम्ही माझ्यावर आनंदी असाल तर कृपया मला नवरात्रीच्या व्रताची पद्धत सविस्तर सांगा. ब्राह्मणीचे शब्द ऐकून माता दुर्गा म्हणाली, हे ब्राह्मणी, मी तुला नवरात्रीच्या व्रताची पद्धत सांगते जी सर्व पापे दूर करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नऊ दिवस उपवास कर. जर तुम्ही दिवसभर उपवास करणे शक्य नसेल तर एक वेळी जेवण करा. शुभ मुहूर्तावर घटाची स्थापना करून बाग बनवावी व रोज पाणी द्यावे. महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती मूर्तीची प्रतिस्थापना करून त्यांची विधीपूर्वक पूजा करावी. बेरोजगाराच्या फळातून अर्ध दिल्यास सौंदर्य प्राप्त होण्यास मदत होते.
जायफळ बरोबर अर्ध दिल्याने कीर्ती मिळते. द्राक्ष दिल्याने कामात यश मिळते. करवंदाने सुख मिळते आणि केळीने अर्ध दिल्याने दागिने मिळतात. अशा रीतीने फूल आणि फळांनी अर्ध अर्पण करून व्रत संपल्यानंतर नवव्या दिवशी विधिवत हवन करावे. साखर, तूप, गहू, मध, जव, तीळ, बेल, नारळ, द्राक्षे आणि करवंद अशा विविध पदार्थांनी हवन करावे. बेरी प्रसिद्ध देते, केळी पुत्र देते, कमळ शाही सन्मान आणि द्राक्षे संपत्ती देते. साखर, तूप, नारळ, मध, जव, तीळ आणि फळे यांचा होम केल्याने इच्छित गोष्टीची प्राप्ती होते. व्रत करणाऱ्या व्यक्तीने या विधीप्रमाणे होम करावा आणि अत्यंत नम्रतेने आचार्यांना नमस्कार करावा आणि यज्ञ पूर्ण होण्यासाठी त्यांना दक्षिणा द्यावी. अशा प्रकारे वर्णन केलेल्या पद्धतीनुसार उपवास करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, यात शंका नाही. या नऊ दिवसात जे काही दान केले जाते त्याचे लाखो पट फळ मिळते. या नवरात्रीचे व्रत केल्यास अश्वमेध यज्ञाचे फळ मिळते. हे ब्राह्मणी, तीर्थक्षेत्रात, मंदिरात किंवा घरामध्ये विधीनुसार सर्व मनोकामना पूर्ण करणारे हे उत्तम व्रत पाळावे. ब्रह्माजी बृहस्पतीजींना म्हणाले. अशा प्रकारे ब्राह्मणीला नवरात्री व्रताची पद्धत सांगितल्यानंतर देवी गहन ध्यानात गेली. म्हणून जो पुरुष किंवा स्त्री हे व्रत भक्तिभावाने पाळते त्याला या संसारात सुख प्राप्त होते आणि शेवटी मोक्ष प्राप्त होतो. ब्रह्माजी बृहस्पतीजींना सांगतात की मी तुम्हाला सांगितलेल्या या दुर्लभ व्रताचे हेच महत्त्व आहे. हे ऐकून बृहस्पतीजी आनंदाने भरून आले आणि म्हणाले, हे ब्राह्मण, तू माझ्यावर खूप दयाळू होतास आणि मला ह्या व्रताचे महत्त्व सांगितले. भगवान ब्रह्मदेव म्हणाले, हे बृहस्पती, ही देवी भगवती सर्व जगाची रक्षक आहे. या महादेवीचा प्रभाव कोणाला कळेल? म्हणून कमेंटमध्ये जय देवी भगवती म्हणा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.